कोल्हापुरात एका नवदाम्पत्याची शुक्रवारी रात्री काढण्यात आलेल्या वरातीची चर्चा शहर परिसरात पाहायला मिळाली. कोल्हापूर गगनबावडा रोडवरील खांडसरी परिसरातून शिंगणापूर रोडवरील पाण्याची टाकी येथील नवरदेवाच्या घरापर्यंत ही वरात काढण्यात आली. संकेत व पूजा माने असे या नवदाम्पत्याचे नाव आहे. जेसीबीमध्ये बसलेले नवरा नवरी आणि पुढे डीजेच्या ठेक्यावर थिरकणारे नातेवाईक, मित्रमंडळी असे चित्र यावेळी पाहायला मिळाले. संकेत यांचे वडील राजेश दत्तात्रय माने हे एक जेसीबी व्यावसायिक असून त्यांच्या मालकीच्या चार जेसीबी आहेत. केवळ हौसेपोटी त्यांनी या जेसीबींपैकी एक जेसीबी मशीन आपल्या मोठ्या मुलाच्या वरातीसाठी वापरली होती.
नाव सांगा आणि अं, मुलग्याच्या लग्नात अशा पद्धतीने वरातीची संकल्पना कशी सुचली?
हां, नमस्कार, माझं नाव राजेश दत्तात्रय माने. अं, माझे चार जे सी बी आहेत. तर मुलग्याचं ल लग्नाची वरात काढायची म्हटल्यावर माझे ऑपरेटर चारही घरच्यासारखे एकदम आहेत. ते नाही म्हटले आपण जे सी बीमधूनच न्यायचं याला घर. आणि जे सी बी तेवढ्यासाठी त्यांनी सगळे अरेंजमेंट त्यांनीच केली सगळी. आणि जे सी बीमधून माझ्या ऑफिसपासून घरापर्यंत त्यांनी फुल एन्जॉय करून वरात काढली त्यांची दोघांची.
माझं नाव संकेत राजेश माने, पेशाने आर्किटेक्ट आहे. आमचं एक बॅकग्राऊंड कन्स्ट्रक्शन रिलेटेड असल्यामुळे काहीतरी आपल्या थीमला अनुसरून करायचं अशा याने अनावधानाने आम्ही कारमधून काढायची वरात ती जे सी बीतूनच काढली. ऑपरेटरांनी म्हणा किंवा बाकीच्या आमच्या रिलेटिव्हजनी जे सहकार्य केलं, ज्यांची साऊंड सिस्टीम आहे, जनरेटर्स आहेत, त्यांनी अचानकपणे म्हणजे आम्हाला वरात काढायचा हे देखील माहीत नव्हतं, पण सगळे विधी झाल्यानंतर आम्हाला सांगितलं की आपण वरात काढायची आहे म्हणून. आणि त्यानंतर मग सगळं वरातीचं नियोजन झालं. कारमधून काढायचं ते आमचे ऑपरेटर म्हटले कारमधून काढण्यापेक्षा आपण ओपन टप जीपमधून काढूया, नाहीतर मग आपल्या जे सी बीतूनच काढूया. असं करून जी कारमधून निघायची वरात ती जे सी बीतून निघाली. त्यानंतर त्यानंतर काय झालं की आपण जसं आप अंबाबाईच्या दर्शनाला लग्न झाल्यानंतर जातोय तसं आम्ही दोघं जण अंबाबाईच्या दर्शनाला गेलो आणि ऑन the vetch आमचं ऑफिस असल्या असल्यामुळं आमची गाडी तिथंच त्यांनी अडवली, घराकडे जाऊच दिलं नाही. मग ऑफिस जवळ गाडी थांबवली, घराच्या बाहेर मा सगळीजण वाट बघायला लागलेत, आत्ता येतील मग येतील. तास झाला, दीड तास झाले, दोन तास झाले, तरी पण कोण घराकडे आलेलं नाही. ह्याचं मग जरासं हिने शोधाशोध केल्यानंतर कळालं की असं असं आमची वरात काढल्या आणि ती पण जे सी बीतून काढल्या. त्यानंतर मग सगळे घरातले आले, नाहीतर तोपर्यंत वरात विना घरच्यांचीच चालू होती. सगळे मित्रमंडळी, पाहुणे या यांच्यासोबतच वरात आमची चालू झालेली.
माझं नाव पूजा संकेत माने. आमची काल जे सी बीतून वरात झाली. अनएक्सपेक्टेड होत्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी, म्हणजे ऑन the spot. आम्ही आधी कारमधून आलेलो, पण तिथं सगळं त्यांचा आधीच असं ठरलेलं होतं. आम्हाला हे सगळं सरप्राईज होतं आमच्यासाठी.
त्यानंतर आम्ही जे सी बीत बसलो. आम्हाला वाटलं की कम्फर्टेबल होईल का नाही, पण त्यात बसल्यावर जे आम्हाला फील आलं ते कशातच आलं नसतं आम्हाला. पण भरपूर आम्ही एन्जॉय केला. सगळी फॅमिली फॅमिलीसोबत सगळ्यांनी भरपूर म्हणजे भरपूर एन्जॉय केला. हौसेला मोल नसतंय ही आम्हाला म्हणजे प्रत्यक्षात बघाय ही म्हण बघाय म्हणजे अनुभवायला मिळाली. आणि मेन म्हणजे माझे आई बाबा वगैरे सगळी फॅमिली सगळी घरी गेलेली, पण त्यांना असं म्हणजे हे सगळं जे सी बीचं हे आहे म्हणून सांगितलं आम्ही कॉल करून, तर ती आलीच लगेच. ती त्यांना पण हे सगळं सरप्राईज होतं किंवा सगळी अशी बघून चक्क झालीत. मम्मी बाबा एवढे खुश झाले, त्यांनी पण भरपूर एन्जॉय केला. सगळ्या सगळ्या फॅमिलीनी, सगळ्या बहिणी भाऊ सगळे आलेले, काका काकी वगैरे सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.